नमस्कार मित्रांनो, सर्वांचे आपल्या स्विच ऑन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट आलेला आहे, नवीन GR आलेला आहे. 9 सप्टेंबर 2025 हा GR आहे. तर आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा GR आलेला आहे. तर 9 सप्टेंबरचा हा GR जो आहे महाराष्ट्र शासनातर्फे जाहिरात करण्यात आलेला आहे. तर आपण बघू शकता, शासन निर्णय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक हा दिलेला आहे. आणि यामध्ये अशा प्रकारे दिलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जे अनुदान आहे ते आपण बघू शकता की 3960 कोटी इतका मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आपण बघू शकता की 7/4/2025 रोजीच्या परिपत्रक जे काढलेलं होतं या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवलेली आहे. त्या वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र महिलांना जे लाभार्थी महिला आहेत त्यांना माहे ऑगस्ट 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ आपण बघू शकता. येथे जो महिना आहे, आर्थिक महिना जो आहे तो ऑगस्ट 2025 आहे. ऑगस्ट 2025 हा जो महिना आहे याची जी रक्कम आहे ती अदा करण्याची म्हणजे तीच किती आहे, 344.30 कोटी इतका जो निधी आहे तो प्रशासकीय विभागातून प्रमुख सचिव महिला बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तर अतिशय असा महत्त्वपूर्ण हा GR आहे. आणि त्यानंतर अजून आपण बघू शकता की या मध्ये अजून काय लिहिलेलं आहे की हे जे आहे ते 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी असं वगैरे लिहिलेलं आहे बाकी माहिती. त्याचबरोबर यामध्ये आपण बघू शकता हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना हे ज्यांना भेटत असतील राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बालविकासाने दक्षता घ्यावी. तर यामध्ये असं दिलेलं आहे की ज्या महिलांना जे निराधार योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना असो किंवा मग श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना असो, याचा ज्यांना लाभ भेटत आहे त्या महिलांना जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आहे तो अनुदान मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वपूर्ण GR आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही संदर्भ सूच्या वगैरे दिलेल्या आहेत. तर महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईटवर हे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक आलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ होता मित्रांनो, आपल्या मित्रांना वगैरे नक्की शेअर करा. त्याचबरोबर हे GR आल्यापासून आज धरून चला की एका हप्त्याच्या आत जे आपले जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये पाठवले जात असतात. तर जास्तीत जास्त एका हप्त्याच्या आत आपले जे पैसे आहेत ते पैसे येण्यास सुरुवात होऊन जाईल. ₹1,500 जे पण महिना येते महिलांना, तेच अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपला मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या अतिशय महत्त्वाच्या भागामध्ये. तसेच यापुढे जे काही पैसे वगैरे वितरित होतील किंवा मग याची जी काही लेटेस्ट अपडेट राहील किंवा वेगवेगळ्या योजनांबद्दल जी पण अपडेट राहील ती आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच लवकरात लवकर टाकण्यात येईल. तर व्हिडिओसोबत जोडून राहा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल अजून पण तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे पुढचे व्हिडिओ आहे ते लवकरात लवकर मिळतील आणि बेल आयकन जरूर दाबा, जेणेकरून पटकन तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.